लांजा राजापूर मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांनी नुकतेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. यानंतर त्यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला. 3 वेळा लांजा राजापूर मतदारसंघाचे आमदार राहिलेल्या राजन साळवी यांच्या पक्ष प्रवेशावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. याचबरोबर बाळासाहेबांनंतर शिवसेनेत सहकाऱ्यांना नोकरघरगड्यासारखी वागणूक मिळाल्याचेही म्हटले. दरम्यान राजन साळवी यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यास विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव करणारे किरण सामंतही उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आपण बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेत आहोत. इथे मालकनोकर असे कोणी नाही. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही आणि आताही कार्यकर्ता म्हणूनच काम करत आहे. त्यामुळे या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल. यावेळी एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर नाव घेता टीका केली. याचबरोबर अडीच वर्षांपूर्वी का उठाव केला याबाबतही भाष्य केले. ते म्हणाले, मी बाळासाहेबांबरोबर काम केले आहे. ते आपल्या सहकाऱ्यांना सवंगड्यांसारखे वागवायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकरघरगड्यासारखी वागणूक दिली गेली. त्यामुळेच या एकनाथ शिंदेला अडीच वर्षांपूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला आणि लोकांच्या मनातील सरकार आणावे लागले.
ला आमदार होण्याची संधी असताना किरण सामंत स्वतः राजन साळवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय. खरं म्हणजे शिवसेना आपली जी कार्यकर्त्यांची आहे, ह्या बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना पुढे नेतोय. इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. म्हणून या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. मला वाटतं एकदा कोल्हापूरला खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय. बाळासाहेबांच्या बद्दलच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. आम्ही देखील बाळासाहेबांसोबत काम केलं. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकर, घरगडी अशा पद्धतीचं जे वागणूक दिली गेली आणि त्यामुळेच या एकनाथ शिंदेला 2-2.5 वर्षापूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला, एक संघर्ष करावा लागला आणि लोकांच्या मनातलं सरकार या ठिकाणी आणावं लागलं. आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षात आपण पाहिलं की जे काम आपण केलं, किती काम केलं. उदय सामंत इथं आहेत, त्यांनी उद्योग मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. प्रचंड सगळ्या लोकांनी काम केलं, या राज्याला पुढे नेलं, विकासाकडे नेलं. विकासाचे प्रकल्प जे महाविकास आघाडीने बंद पाडले ते आम्ही सुरू केले. एकीकडे विकास प्रकल्प पुढे नेले, त्याला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख लोक.
Bureau report, BGB TV Marathi.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा BGB TV Marathi आणि बेल आयकॉन प्रेस करा.